नाशिकमधून मोठ्या प्रमाणात शिवसैनिक मुंबईकडे होणार रवाना. शिवसेनेचा आज वर्धापन दिन आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण ऐकायला आम्ही मोठ्या प्रमाणात मुंबईकडे जात आहोत. लोकसभा निवडणुकीत आम्हाला चांगलं यश मिळालंय. आगामी विधानसभा निवडणूकबाबत आज एकनाथ शिंदे काय बोलतील याची उत्सुकता आम्हाला आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह आहे.
इकडे चाललाय आणि वर्धापन दिन आहे, काय भावना आहे?
शिवसेनेच्या वर्धापन दिनासाठी आमच्या नाशिक जिल्ह्यातून टोटल 10 ते 15 हजार शिवसैनिक रवाना होत आहे. प्रत्येक विधानसभा वाईज आपण नियोजन केलेलं आहे. प्रत्येक जण आपल्या गाड्या घेऊन नाशिककडून मुंबईकडे रवाना होत आहे. त्यांना आम्ही शहापूर येथे नाश्ता आणि जेवणाची सोय केलेली आहे शिवसेना नाशिकच्या वतीने. तरी त्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता शिवसेनेने घेतलेली आहे.